नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका जबरदस्त अपडेटबद्दल बोलणार आहोत आणि त्या अपडेटमुळे कोणत्या आठ कंपन्या इम्पॅक्ट होऊ शकते ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया काय आहे हा अपडेट. तर मित्रांनो, काल म्हणजे गुरुवारी ट्रम्पने फार्मा सेक्टरला नवीन टॅरिफमधून सूट देण्याची घोषणा केली होती आणि मित्रांनो, याचा इम्पॅक्ट काल फार्मा इंडेक्स आणि फार्मा सेक्टरच्या कंपन्यावर सुद्धा पाहायला मिळाला होता आणि त्याचमुळे फार्मा सेक्टरचा इंडेक्स आणि फार्मा सेक्टरचे शेअर काल पॉझिटिव्हमध्ये क्लोज झाले होते. आणि मित्रांनो, आज ट्रम्पने एअरफोर्स वनमध्ये पत्रकारांच्या सोबत चर्चा करत असताना सांगितले की आम्ही फार्मा सेक्टरवर आतापर्यंत कधीही न पाहिलेला टॅरिफ लावणार आहे, अशी धमकी दिली. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला फार्मा सेक्टरच्या इंडेक्स आणि फार्मा सेक्टरच्या कंपन्यांच्या शेअरवर पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, चला आता आपण फार्मा सेक्टरच्या आठ अशा कंपन्या बघणार आहोत ज्यांचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू you एसमधून येतो. आणि मित्रांनो, जेवढा जास्त रेव्हेन्यू कंपनीचा यू एसमधून येईल तेवढाच हा टॅरिफ लावल्यानंतर त्या कंपनीवर निगेटिव्ह इम्पॅक्ट पडेल. तर चला बघूया कोणत्या आहे या आठ कंपन्या आणि यांचा किती रेव्हेन्यू you एसमधून येतो. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले कंपनीचे नाव आहे टॉरेंट फार्मास्युटिकल्स लिमिटेड. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty eight point three one percent, F I एसची होल्डिंग आहे sixteen point one seven percent, D I एसची होल्डिंग आहे eight point two five percent, गव्हर्नमेंटची holding आहे पॉईंट वन झिरो पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे seven point one seven percent. आणि मित्रांनो, या कंपनीचा नऊ पर्सेंट कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू you एसमधून येतो. आणि मित्रांनो, या कंपनीचा फक्त नऊ पर्सेंट कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू you एसमधून येतो. म्हणून मित्रांनो, आज या कंपनीवर जास्त आपल्याला इम्पॅक्ट पाहायला मिळाला नाही. चला तर बोलूया सिप्ला लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty nine point one nine percent, F I एसची होल्डिंग आहे twenty six point six five percent, D I एसची होल्डिंग आहे twenty seven point four nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे sixteen point four three percent. आणि मित्रांनो, सिप्ला लिमिटेडचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून ट्वेंटी नाईन पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर सिप्ला लिमिटेडचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू असेल शंभर रुपये, तर त्यातले एकोणतीस रुपयेचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू you एसमधून येतो. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला सिप्ला लिमिटेडच्या शेअरवर ने निगेटिव्ह पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty four point four eight percent, F I एसची होल्डिंग आहे eighteen point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे eighteen point four three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eight point nine two percent. आणि मित्रांनो, सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज लिमिटेडचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून थर्टी टू पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज लिमिटेडचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू असेल शंभर रुपये, तर त्यातले बत्तीस रुपयाचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू you एसमधून येतो. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला या कंपनीच्या शेअरवर सुद्धा निगेटिव्ह पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया लुपिन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty six point nine four percent, F I एसची होल्डिंग आहे twenty two point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे twenty four point seven three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे six point two seven percent. आणि मित्रांनो, लुपिन लिमिटेडचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून थर्टी सेवन पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर लुपिन लिमिटेडचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येत असेल शंभर रुपये, तर त्यातले बत्तीस रुपयाचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून. आणि मित्रांनो, या कंपनीवर सुद्धा या अपडेटचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला आहे. चला आता बोलूया झायडस लाईफ सायन्सेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy four point nine eight percent, F I एसची होल्डिंग आहे seven point five three percent, D I एसची होल्डिंग आहे ten point six one percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे six point eight five percent. आणि मित्रांनो, झायडस लाईफ सायन्सेस लिमिटेडचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून फोर्टी सिक्स पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर झायडस लाईफ सायन्सेस लिमिटेडचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू असेल शंभर रुपये, तर त्यातले छेचाळीस रुपये यू एसमधून येते. आणि मित्रांनो, या अपडेटचा इम्पॅक्टसुद्धा झायडस लाईफ सायन्सेस लिमिटेडवर आज निगेटिव्ह पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty six point six four percent, F I एसची होल्डिंग आहे twenty six point eight five percent, D I एसची होल्डिंग आहे twenty two point eight nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty three point four six percent. आणि मित्रांनो, डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून फोर्टी सेवन पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर या कंपनीचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येत असेल शंभर रुपये, तर त्यातले सत्तेचाळीस रुपयांचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेडच्या शेअरवर सुद्धा पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया अरबिंदो फार्मा लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty one point eight two percent, F I एसची होल्डिंग आहे sixteen point two nine percent, D I एसची होल्डिंग आहे twenty five point two one percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे six point six seven percent. आणि मित्रांनो, या कंपनीचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून फोर्टी एट पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर या कंपनीचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येत असेल शंभर रुपये, तर त्यातले अठ्ठेचाळीस रुपयांचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू you एसमधून येतो अठ्ठेचाळीस रुपयांचा. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज या कंपनीवर सुद्धा पाहायला मिळाला आहे. चला आता बोलूया लास्ट कंपनीबद्दल, जिचे नाव आहे ग्लँड फार्मा लिमिटेड. आणि मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty one point eight three percent, F I एसची होल्डिंग आहे five point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे thirty four point eight zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eight point three three percent. आणि मित्रांनो, या कंपनीचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू येतो यू एसमधून फिफ्टी पर्सेंट. म्हणजे मित्रांनो, जर या कंपनीचा टोटल कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू असेल शंभर रुपये, तर त्यातले पन्नास रुपयाचा कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यू या कंपनीचा यू एसमधून येतो. आणि मित्रांनो, याच अपडेटचा इम्पॅक्ट आज आपल्याला ग्लँड फार्मा लिमिटेडच्या शेअरवर सुद्धा पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.